या अख्खी चड्डी भिजली आता सुकली ती आवची.
इथं पूर आलाय ना भाई, बघा पिवलं वाटणे खात बसलं इथं.
मार साले का खोपड़ी तोड़ खोपड़ी तोड़ साले का नरकान.
हे बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं आता पूर आलेला आहे आमच्या कोनगावमध्ये. तरी पोरं बिरं बघू शकतो इकडं सर्व. हे बघा पूर, कोनगावचं वॉटरफॉल.
हो काय आता कमरेवर पाणी आहे तिथं बाय गाई, कमरेवर पाय पाणी आहे काय तिकडे कमरावर साप मुरल आता आमच्या शेता बिता इकडं बघू शकता का
गाईज
कारण ते येते येता वांद होलते पाण्यातल्या.
वांदा होत ही. या अख्खी चड्डी भिजली आता सुकली ती आवची. चड्डी भिजली ती आता.
गाईज तुम्ही बघू शकता इथं पूर आलाय ना भाई, बघा पिवलं वाटणे खात बसलं इथं.
मार साले का खोपड़ी तोड़ खोपड़ी तोड़ साले का
तर पूर आलाय ह्याला टेन्शन नाही, पण ह्याला वाटत नाही खाऊ दे पहिले. गाईज हे बघा
पाणी बघायला आलतो काही, आमची घरा बिरा उरली तर बघायला नको का आम्हाला.
काय त्यांना काय टेन्शनच नाही गाईज. तर आता काय बोलू ना, तर बघ तरी गाईज पोरं बघू शकता इकडं अटकलेच गाईज ते पोरं.
ए कुठे
ए कुठे
तर गाईज आम्ही बघू शकतो थोडं थोडं पुढं चालतोय. पाणी बघू शकता गाईज, आमच्या इथं फुल पाणी भरलंय.
असणार आहो गेलो तर स्वर्गात नाही तर नरकात.
हे बघा, हे बघा, यो परदेशी वगैरे घाण पाड्या परदेशी वगैरे. तर गाईज भेटूया पुढं अजून जरा. हे बघा पाणी बघा किती लागला गाईज इथंच. बघा गाईज किती भरलाय बघा.
यो वावान बघ कवरा समजल
हे सुसाट आहे बघ, खिचतं डायरेक्ट.
समजल.
तर गाईज बघूया तुम्ही इकडं बघा, पोरं बघा साईज.
वावान बघ कवरा यो. गाठीचं पाटील
गाईज तुम्ही बघा या पोराने इकडनं वाचून आणलेलं आहे आम्ही. तर गाईज या पोराने तिकडनं वाचून आणलाय.
हे तिथं थांबलेली पोरा बसलेली ना, याला पोहता येत नाही.
या
माझी बोलत रान भाट्ट बोलत, रान भाट्ट बोलत माझी बोलत.
पोहोचायचं आपल्याला.
आता सुरक्षित आलेलं गाईज हे बघ ना.
यांना आम्ही साईडला आणलेलं आहे चार जणांना.
आता ना घरपोच पोहोचवतो आम्ही गाईज. मस्त काय झालं, आम्ही चाललेलो आहे पिंपळा सोडवरती. पाणी बघायला किती पाणी भरलंय किती नाही. दोन नंबर बघून आलोय, आता पिंपळा सोड चाललोय तर बघू शकता. तर काही दोन नंबर ना आता पिंपळा सोडवरती आलोय आम्ही. बघू इथे पाणी बघू शकता इथं मी. बघा, पाणी बघा फक्त. पुढं तर कमरेएवढं पाणी आहे गाईस. चला हे बघा पूर्ण भरलाय गाईस.
तुला आमच्या मच्छी आणायला आता.
तर गाईस बघू तुम्ही इथं आता कमरेवर पाणी आलं गाईस, कमरेवरती. हे बघा हो, हे बघा हे सिक्स पॅक बघा इथं गाईस, सिक्स पॅक सिक्स पॅक बघा. काय आता एवढं पुढं तर आलोय, बघू शकतो अजून पुढे जाऊ. नुसता पूर आलेला इकडे बघा तुम्ही, आमच्या गावात फुल पाणी भरलंय.
गाईज फुल पाणी भरलंय गाईज तिथं. हा रोड पिंपळस रोड आहे. पाणी गाईज किती भरलंय. तर गाईज बघा दोन्ही साईडला आपण जाणार, फुल पाणी दोन्ही साईडला. पण आता आम्ही चाललोय दुर्गाडीला. दुर्गाडी किती पाणी बघू गाईज, त्याला भेटूया आपण दुर्गाडीला. बाय. काय तर दुर्गाडीला आलेलो आम्ही. इकडे बघू शकता बघा मोठी मोठी साप वरती आल्यात इकडनं. बघा पाणी बघू शकता.
पाणी गेलं.
तर आतमध्ये सुद्धा बघू शकता गाईज तुम्ही.
लाईन यायला लावलेलो.
बघू शकता गाईज तुम्ही इथं सर्व पाणी भरलंय, तर सर्व तबल्यातल्या म्हशीवरती आल्यात.